करून सोडतो निवांत
काय केलं म्हणायचं तुम्ही त्याने?
मदरसा बंद पडायचा म्हणून मदरसा बंद पडायचा.
हा केला
ते काय जबाब साहेबांनी दिलाय समज.
तो आरोपी गावला का तो?
आहे की घेऊन गेले.
किती बारकं पोरगं झालं.
बाकी पोरं
करंट कुठे आहे? इथं लावला
नाही नाही, इथं आत आहे मीटर आहे.
इथे एक वक्तृ मारूया.
पास करताना अरे चालू ना टीव्ही.
लागलं लागलं. म्हणजे खालचे शॉट्स मारून येतोस काय?
मी मग सांगतो की दोन मिनिट मी सांगतो, मग सांगतो की घेतो की तुला.
मग आता आम्ही काय इथं ते वेगळं सांगा.
तू काय चिडालायस मायावर? अरे थांब की जरा आता तू निघले आपलं.
नमस्कार. हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील आळते गावातील निजामिया मदरसा या मदरशामध्ये मुस्लिम समाजातील मुलांना मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते. त्या ठिकाणी दिनांक पंधरा सहा पंचवीस रोजी बावीस ते ते बावीस पंच्याऐंशी तेवीसच्या दरम्यान यातील फैजान न नजीम या वयवर्ष अकरा राहणार आत्मज नजीम वार्ड नंबर दोन गमहरिया पंचायत बगडहरा अचल जोकाहाट बगदरा अरारिया बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथं शिक्षणासाठी होता. त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस मोहम्मद वारिस वकील आलम वयवर्षे चौदा या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारलं होतं. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेला आहे. आणि त्याबद्दल आपण ईडीआर दाखल केला होता अकस्मात मयत. त्या अकस्मात नंबर पंचेचाळीस अब्लिक पंचवीस, त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारले. ते सी सी टी व्ही footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून आता मदरशातून बाहेर जायचं या उद्देशाने त्याला मारलेलं आहे.